नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती अवकाली पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. सावनेर अवकाली तीन हजार पाचशे क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये. भद्रावती अवकाली दोनशे ब्याऐंशी क्विंटल, किमान दर सात हजार तीनशे रुपये, कमाल दर सात हजार नऊशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे बारा रुपये. पुढील बाजार समिती जालना अवकाली पन्नास क्विंटल, किमान दर सात हजार नऊशे शहाऐंशी रुपये, कमाल दर सात हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये. अकोला अवकाली सहाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, किमान दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये.